गाडीचा बॅड लक, कारण तो एक महादेवाचा नंदी आहे. कारण दोन्ही गाड्या समान पळाल्या असत्या ते एक प्रेक्षकांना एक चांगली लढत बघायला भेटली असती.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
पुन्हा बादल आता सज्ज झालेला आहे मुंबईच्या बिंजोर गाजवायला आणि आज पण एक अतिशय चांगली गाडी झाली. पण मी आज तुमची मुलाखत घेण्याच्या आधी समोरच्या गाडीचं कौतुक करेन. खूप मोठी गाडी होती, पण कुठेतरी त्या गाडीचा चक्र तुटला, पण प्रेक्षकांना एक पाहण्यासारखी लढत झाली असती. पण आज तुमचा गुलाल झालेला आहे, काय सांगाल आजच्या गुलालाविषयी?
तर आता समोरचं त्या गाडीचा बॅड लक, कारण तो एक महादेवाचा नंदी आहे. कारण दोन्ही गाड्या समान पळाल्या असत्या ते एक प्रेक्षकांना एक चांगली लढत बघायला भेटली असती. पण कुठे ना काय आपण काय बोलू शकत नाही, त्या गाडीचा जुकार तुटला आणि बैलांना काय लागलं वगैरे नाही, ते बैल चांगले आहेत. आम्ही काय जल्लोष वगैरे केला नाही, कारण एक मैत्रीपूर्ण शर्यत होती.
आजच्या या नियोजनाविषयी सांगा ना, कारण अतिशय चर्चेत येणारा वासरू म्हणजे स्वामी आणि बादल सोबत पैरा कसा काय जुळून आला त्याचा?
नियोजन म्हणजे काल बैलाला आम्ही पत्री मारलेली आणि आज आम्ही एक फेऱ्याच्या नियोजनात आलेलो, पण आम्ही जर विचार करून हे केला की जाऊ दे फेऱ्याच्या हिशोबाने एक मैत्रीपूर्ण एक लढतच करू आपण.
आणि लढत पण खूप चांगली झाली. ड्रायव्हर विशेष कोण होता आपल्या गाडीवर आज?
ड्रायव्हर आपले पनवेलचे होते ते, चांगली गाडी त्यांनी हे केली.
आणि जो आज आपण नाव दिला होता का, असं नाव फिरवला काय, त्याविषयी सांगा ना.
नाही, आपला आनंद शेठ तारेकर त्यांचं नाव होता, आपण त्यांच्यावर नाव फिरवलं.
नाव फिरवला. आता बादल सज्ज झालेला आहे मुंबईसाठी पुन्हा. खूप मोठ्या आजारातून बाहेर आला. तुमचं मी मनापासून कौतुक करेन, तुम्ही खूप सारी मेहनत घेतली त्याच्या पाठीमागं आणि त्याला पुन्हा प्रेक्षकांना एक आतुरता असते बादलला बघायची आणि आजपासून मला वाटतं ती सुरुवात झालेली आहे.
मागच्या वर्षी पण बादल एक नंबरमध्येच पळत होता आणि आम्हाला यावर्षी पण विश्वास आहे त्याच्यावर, एक नंबरमध्येच पळेल. कारण आमचे काका संदीप देसाई, आदेश देसाई, म्हणजे पूर्ण मित्र परिवार, पूर्ण फॅमिली, म्हणजे खूप मेहनत घेतली त्याच्यावर आणि आज त्या मेहनतीचं फळ आम्हाला त्यांनी करून दाखवलं.
मी बघत होतो ना, आता मी पण तुमच्या घरी चक्रा मारायचो ना, अहोरात्र तुम्ही मेहनत घ्यायची त्याच्या पाठीमागं लंपीच्या आजारातून इतका मोठा बैल सावरला तुम्ही आणि कुठेतरी आज पुन्हा सज्ज होऊनच्या आज नानांचं पण कौतुक करायला पाहिजे, कारण गाडी पण खूप मोठी होती. आज त्या गाडीवर तुमचं नाव तुम्ही फिरवला तर कुठेतरी एक पाहण्यासारखी लढत तुम्ही आणलेली, पण ती लढत थोडीशी काही कारणास्तव थोडी एक वन साईड झाली. पण आता पुढचं कसं काय नियोजन असतील बादलचं?
दादा धन्यवाद तुमचे पण, कारण जेव्हा बादल आजारीच्या याच्यात सापडलेला तुम्ही मला तर वाटते आठवड्यातून 1 ते 2 तुमच्या चक्रा व्हायच्या, म्हणजे आम्हाला पण एक चांगलं वाटायचं की बाबा शर्यती क्षेत्र बंद आहे तरी तुम्ही देखील म्हणजे बादलला बघायला यायचे, विचारपूस करायचे, म्हणजे आम्हाला एक चांगलं वाटायचं.
आणि मागच्या मैदानात पण एक गाडी पळाली, फेरा पळाला जो आपले स्वप्नील शेठ पवार यांचा सुंदर, ही गाडी पण मला वाटतं अपराजितच गाडी आहे आतापर्यंत ती. काय सांगाल, ती गाडी पण पळवली आणि ती गाडी पण प्रेक्षकांना पाहायची आहे.
ती तर आमची A1 जोडी आणि घरचीच गाडी आहे, आराध्या प्रदीप ठाकरे आणि स्वप्नील शेठ पवार DSP group Chikloli, एक ही ती आमची A1 जोडी आहे, म्हणजे घरचीच गाडी पळते सुंदर आणि बादल, म्हणजे ती जोडी आम्ही कधी फोडणार नाही, ती कंटिन्यू पळवतच राहू आम्ही.
आता बादलला मला वाटतं आता खूप साऱ्या पायऱ्यांच्या मागण्या परत येतील, काय सांगाल?
आता आपण बादलला एक आरामातच काढणार आहे, एक आठवड्यामध्ये एकदाच काढणार आहे, कारण भरपूर आजारातून उठलाय तो, म्हणून त्याला एक आरामाची गरज आहे त्याला, म्हणून आम्ही आरामात पळवणार आहे.
बरोबर आहे, खूप चांगलं नियोजन असतं तुमचा. नेहमी गुलालासाठी तुम्ही येता आणि गुलाल घेऊनच जाता, चांगली गोष्ट आहे. सूरज भाई, तू काय बोलशील? कारण मागच्या वर्षी तुम्ही पण बघितलं घरचा तुमचा बादल कुठेतरी तुम्ही पण खचून गेले होते आणि पुन्हा बादलनी तुम्हाला आता चांगले स्वप्न दाखवले.
काय नाही, आज पुन्हा एकदा बादल त्याच जोशात त्याच तयारीत पुन्हा एकदा रंग दाखवतोय, याच गोष्टीचा आनंद आहे. कारण आजारामध्ये खूप म्हणजे त्याची परिस्थिती अशी वाईट वाईट होती की एक अतिशय म्हणजे त्याला बघूनच दुःख वाटायचं, दुःख व्हायचं मनाला कुठेतरी की आदातमध्ये त्यांनी जो नाव केलं आपला एक बादल म्हणून, पालेगावचा बादल म्हणून जो अड्ड्यामध्ये गेलो की नाव कमिटीवर नाव घ्यायचे की पालेगाव एक्सप्रेस बादल आला म्हणून, हा नाव पुन्हा एकदा कधी ऐकायला मिळेल की नाही या गोष्टी कुठेतरी खंत होती. आज त्याने या एवढ्या मोठ्या आजारावर मात करून तो पुन्हा एकदा त्याच जोशात येतोय, याच गोष्टीचा आनंद आहे.
मोठ्या आजारातून आता दादा तुम्ही सांगितलं, मग आजचा गुलाल हा कोणाला समर्पित असेल?
आजचा गुलाल हा ते त्यालाच समर्पित असणार आहे, कारण त्यांनी एवढ्या मोठ्या आजारातून एवढ्या मोठ्या आजारावर मात करून तो पुन्हा एकदा त्याच्या जिद्दीने लढतोय आज.
लढतोय. आणि आता पुढचे पण मैदान प्रेक्षकांना पाहायला आवडेल बादलची गाडी पळताना.
नक्कीच.
आणि काय बोल नाना, तुम्ही काय बोलाल? आज खरं मालक तुम्ही आहात, पण कुठेतरी तुम्ही एक सोशल मीडियावर यायला थोडं हे करतात, पण आज बादलनी तुम्हाला दाखवलं की संदीप देसाई, आर्य संदीप देसाई नाव हा पुन्हा मैदानामध्ये गाजतोय.
काय बोलणार, वाटत नव्हतं बैल म्हणून पुन्हा पळेल म्हणून, पण बऱ्यापैकी पळातो बैल. पण अजून तेवढा म्हणजे ह्या नाही, म्हणजे बघायला मजा ना आली. सरती झाल्या दोन, पण मजा ना आली. असे सामन्यामध्ये गाडी येईल तेव्हा समजेल आपल्याला. अंदाज पण अजून पूर्ण पैकी तेवढा काय मिळला नाही आपल्याला. जेव्हा सामन्यान गाड्या पलतील टाकाटाकीमध्ये तेव्हा समजेल का बैल आपला बरोबर आता हे झालं म्हणून.
तुमचं सांगण्याचं तात्पर्य म्हणजे मागच्या सीझनला ज्या लढती झाल्यात तशी लढत पाहायला तुम्हाला पण आवडेल.
हा हा
आणि आज तुमचं नाव इथं घेतलं गेला, काय सांगाल? नाव घेतलं गेलं, समालोचकही तुमचं नाव,
हा नाव घेतला म्हणजे आता एक जण तिथे असे दोन चार लोक होती, सुतामध्ये मी उभा होतो तिथे बोलत म्हणजे पालेगावच्या बादलची गाडी गेले ती बघायची आम्हाला, ती झाली का घरी जाऊ, असे चर्चा चालू होती लोकांची तिथे. म्हणजे
आणि आता पुढचं कसं काय नियोजन तुमच्या माध्यमातून?
आता पुढचे नियोजन आता पोरा करते भावाजी, ते बारा हात बारा हात लावत्यान.
पहिला प्राधान्य मुलांना. थोडासा माहिती द्या ना, लंपीच्या काळात काय कसं काय तुम्ही त्याचा सांभाळ केला?
लंपीचा काय, लंपीचा आता पोराही पण मेहनत घेतली सगळ्या आख्या घरादारांनी, सगळ्यांचा म्हणजे मेहनत सगळ्यांची होती, म्हणजे दवा पाणी ज्याच्या येतं ह्याम त्याम सगळं करीत त्याला.
पण मी वीरला कधी पण फोन करायचो किंवा आदेशला, तर सांगायचं आहे नाना रात्री दर रात्री म्हणजे किंवा रात्री 2, 3, 4 वाजता बेऱ्यावर चक्कर असायची तुमची.
इलाज म्हणजे एकच वेळ डॉक्टर आलता, सलाईन लावली होती, त्याच्यानंतर मेडिसिन मी स्वतःच मारायचो बैलाला.
आता गुलाल झालेला आहे, आता सांगा पुढचं भविष्य कसं बघता मग आता?
भविष्य काय त्याच्या जोरावर तो पळू शकतोय, त्याला काय दुखापत असली तो आपल्याला सांगू शकत नाही. पण एक आहे, जास्ती जल्लोष पण नाही करायला पाहिजे. भले आपला काय बैल झाला, दुसऱ्याचा काय झाला, दुसऱ्याचा पण आपलाच समजायला पाहिजे. जास्ती जल्लोष बरा नाही. हे बैलाचा आहे, त्याच्या दुखापत आतमध्ये असली तर तो काय सांगू शकत नाही आपल्याला का माझा दुखतोय म्हणून. या
आणि आज समोरची गाडी पण खूप मोठी होती, कुठेतरी त्या गाडीचा एक घात होता होता वाचला, काय बोलाल आपण?
नशीबाचा खेळ आहे सगळा, नशिबाचा खेळ आहे. ती पण येवन जोडी आहे आज, समजा नामचीन जोडी आहे ती पण सामन्यानं आली असती जरा मजा आली असती, म्हणजे आपल्याला पण अंदाज समजला असता आपल्या बैलाचा, हा बैल कसा पळतो.
हिंद केसरी जोडी आहे, जर बैल कसा पळतोय आपला. चालेल, खूप खूप अभिनंदन. आणि अजून वीरशी पण बोलतोय थोडा. आता पुढचं नियोजन कसं काय, थोडा प्रेक्षकांना माहिती देणार का?
पुढचं नियोजन त्याचं एक आठवड्यातून आम्ही काढणार आहे. आणि ज्यांना बादलशी शर्यत खेळायची आहे, शर्यत आम्ही पूर्ण मैत्रीपूर्ण खेळू, पण जेव्हा आम्हाला माहिती आहे की बादल प्रॉपर फिटनेसमध्ये म्हणजे प्रॉपर रुटीनला आहे, तेव्हा आम्ही त्यांना स्वतःहून फोन करू की बाबा चला आपण मैत्रीमध्ये शर्यत करू. कारण 4 महिन्याच्या आजारातून आता उठलाय, आम्ही म्हणजे रिस्क घेणार नाही, कारण तो नंदी आहे, त्याला दुखापत अजून आहे पण तो आपल्याला सांगत नाही, तरी पण तो त्याच्या हिमतीवर पळतोय आणि असंच पळत राहिला तर एक देवाच्या कृपेने एक चांगलं आहे.
चालेल, धन्यवाद तुमचं.
धन्यवाद दादा तुमचंही देखील, कारण प्रत्येक वेळेस बादलला बघण्यासाठी की बादलची देखरेख करता तुम्ही आणि टाइमात टाइम काढून आमची मुलाखत घेता, त्यासाठी तुमच्या चॅनलचं आणि तुमचंही मनापासून आभार.
चालेल, धन्यवाद.